रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामा नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलय सदा भवतु मे भो राम मामुद्धर. अखंड हिंदुस्थानाचे तसेच संपूर्ण जगामध्ये राहणाऱ्या हिंदू सनातनी यांचे आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्राची मूर्ती प्राणप्रतिष्ठा बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या शुभमुहूर्तावर होणार आहे. त्यानिमित्त संपूर्ण भारतभर अक्षता कलश यात्रा चालू आहे. हीच अक्षता कलश यात्रा दिनांक आठ जानेवारी रोजी संत जनाबाईच्या जन्मगावी गंगाखेड या ठिकाणी आल्यानंतर संपूर्ण जनाई नगरीमध्ये अक्षता कलश यात्रेचे संपूर्ण राम भक्ताने मोठ्या आनंद उत्साहामध्ये महाराणा प्रताप चौक या ठिकाणावरून गंगाखेड शहरातील मुख्य बाजारपेठेतून भव्य शोभायात्रेचे आयोजन केले. प्रभू श्री रामचंद्राच्या जयघोषाने जनाई नगरी भक्तिमय वातावरणात प्रसन्न झाली होती. यात्रेवर पुष्पावर्षा भक्ताकडून केल्या जात होत्या. तसेच फटाक्याची आताशबाजी व ढोल तासाच्या गजरात ही शोभायात्रा मोठ्या आनंद उत्साहाने जनाई नगरीमध्ये काढण्यात आली. ही यात्रा संत जनाबाईच्या मंदिरामध्ये पोहोचल्यानंतर या यात्रेची सांगता करण्यात आली. शोभायात्रेमध्ये प्रभू श्री रामाचे भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनाई नगरी न्यूजसाठी भागवत जलालेसह बोरीकर नागेश, गंगाखेड. प्रभू रामचंद्राच्या चरणी नतमस्तक होतो आणि बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जे अखंड हिंदुस्थानाचं दैवत असलेलं प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा अयोध्या येथे होणार आहे. त्यानिमित्त अख्ख्या भारतभर अक्षदा कलश पोहोचत आहेत. तर या जनाई नगरीमध्ये डॉक्टर खटिंग सर या अक्षदा कलश इथे घेऊन आलेले आहेत. आपण त्यांच्याशी या जनाईच्या नगरीमध्ये चर्चा साधूया. डॉक्टर खटिंग सर,
सर्वप्रथम जय श्रीराम. संत जनाबाईंच्या पादस्पर्शानं पावन झालेल्या ह्या गंगाखेड नगरीमध्ये आज अयोध्या येथून पवित्र अक्षदा आपल्या सर्वांसाठी पोहोचलेले आहेत. आपण सर्वांचे आराध्य दैवत असणारे प्रभू श्रीराम अनेक वर्षाच्या संघर्षानंतर बावीस जानेवारी दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांनी प्राणप्रतिष्ठा होणार आहे. आपण त्या ठिकाणी सर्वजण जाऊ शकत नाही, व्यवस्थेच्या कारणानं ही सोय होऊ शकत नाही. त्यामुळे अयोध्येतून पवित्र अक्षदा आपल्या घरी, प्रत्येक घरी आपले स्वयंसेवक पोहोचवणार आहेत. त्या अक्षदा आपल्याला आपल्या जवळच्या मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांची पूजा करून बावीस जानेवारीला अर्पण करायचे आहेत. जय श्रीराम.